मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यापासून नाराज असलेले आणि दिल्लीतील बैठक सत्र आटोपल्यानंतर अचानक साताऱ्यातील गावी जाऊन बसलेले एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा खळबळ उडवून दिलेली आहे. बरोबर, तुम्ही नीट ऐकलं. मीच मुख्यमंत्रीपदी राहायला हवं असं लोकांना वाटतंय असं शिंदेंनी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळं सरकार स्थापनेचा मार्ग वाटतो तितका सोपा नसल्याचं हे शिंदेंच्या वक्तव्यामुळेच स्पष्ट झालेलं आहे. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केलेली आहे Digital Kolhapur. एकनाथ शिंदेमुळे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करण्यास विलंब होत असल्याची चर्चा भाजप नेत्यांमध्ये सध्या आपल्याला दिसते. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे सध्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री. एकनाथ शिंदे ठाण्याला परतण्याआधी पत्रकारांशी बोलताना म्हणाले की मी जनतेचा मुख्यमंत्री होतो, मी फक्त मुख्यमंत्री नाही तर सामान्य माणूस आहे असंही मी म्हणायचो. एक सामान्य माणूस म्हणून मी लोकांच्या अडचणी, त्यांच्या वेदना समजून घेतल्या आणि त्या कमी करण्याचा प्रयत्न सुद्धा केला. मी एक सामान्य माणूस म्हणून काम केल्यामुळं मीच मुख्यमंत्री व्हावा असं लोकांना वाटणं स्वाभाविक आहे. त्यामुळं कुठेतरी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री व्हायची इच्छा आहे का असा प्रश्न आता राजकीय नेते मंडळींच्या बरोबर सामान्य लोकांना सुद्धा पडलेला आहे. एकनाथ शिंदे हे आपल्या साताऱ्यातील गावाहून परतलेले आहेत. त्यामुळं दिल्लीतील बैठकीनंतर आज एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यात मुंबईत बैठक होणार होती. या बैठकीत एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का? एकनाथ शिंदेंनी मागितलेलं गृह खातं शिवसेनेला मिळणार का? मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला काय असणार याबद्दल चर्चा होणार होती. परंतु एकनाथ शिंदेंनी सर्व बैठका रद्द केल्यानं महायुतीची बैठक देखील आता लांबणीवर पडलेली दिसते. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या मनात नेमकं काय चाललंय हे भाजपच्या नेत्यांना कळायला कुठलाही मार्ग नाही. तर महायुतीच्या नेत्यांची आज होणारी बैठक रद्द झाल्यानं देवेंद्र फडणवीसांच्या सागर निवासस्थानी हालचालींना वेग आलेला आहे. एकीकडं एकनाथ शिंदे आपण मुख्यमंत्री पदावरील दावा सोडल्याचं सांगत आहेत, तर दुसरीकडे जनतेच्या मनात मीच मुख्यमंत्री व्हावं अशी भावना असल्याचं ते उघडपणे सांगतायत. तर दिल्लीतील बैठक झाल्यानंतर सायंकाळी मुंबईत महायुतीची बैठक होणार होती, मात्र एकनाथ शिंदे अचानक आपल्या साताऱ्यातील गावी रवाना झाले. काल एकनाथ शिंदे हे ठाण्याला परतलेले आहेत. आज मुंबईत पुन्हा महायुतीची बैठक होणार होती, पण आजारपणामुळे शिंदेंनी आजच्या सर्व बैठका रद्द केलेल्या आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या भूमिकेवरून महायुतीत संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे हे नक्की. आज दुसऱ्यांदा महायुतीच्या नेत्यांची होणारी बैठक रद्द झाल्यानं एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री व्हायचं नाही ना, अशी शंका आता भाजप नेत्यांच्या मनात येऊ लागलेली आहे. त्यामुळे भाजपची शंका खरी ठरणार की भाजपचा मुख्यमंत्री होणार हे येत्या दोन तीन दिवसात समजेल. तोपर्यंत आपल्याला वाट पाहावीच लागेल. अशाच घडामोडी आणि राजकीय विश्लेषणासाठी पाहत रहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.